जातीवाद आता थोडंसं बोलतो मी, जातीवादावरून पुन्हा एक येतं. जेव्हा मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी चालू झाली ओबीसी मधून, ओबीसीच्या एकोणावीस टक्क्यामध्ये आपण मागतोय, मराठा समाज मागतोय. टोटल आरक्षण किती? बत्तीस टक्के, बत्तीस टक्के प्लस, बत्तीस टक्के प्लस आहे. त्याच्यामध्ये आपले धनगर बांधव आणि वंजारी बांधव यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये. एकोणावीस टक्क्यामध्ये धनगर बांधव वंजारी बांधव नाहीयेत. मग तरीही हाके धनगर म्हणून कस काय उतरला? अचानक तिकडून परळीहून असेल, बीडहून असेल, अचानक ते जे राजकारणी नेते आहेत त्यांचे, ते कशाला कस काय उतरले? आज उलट त्या हाकेवरती केस दाखल व्हायला पाहिजे, कारण वाल्मिक कराड सारखा माणूस त्याचं उपोषण तिथं काय करत होता? म्हणजे जातीवाद लावण्यासाठी हे प्लॅन जे आता संतोष देशमुख बांधव जे मारले गेले असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी जातीवादी होत आहेत, तर याची प्लॅनिंग हाकेच्या आंदोलनापासून झाली नसेल एका कशावरून, बरोबर ना? मग हाकेचीही चौकशी व्हावी, वाल्मिकाची ह्या प्रकरणाचीही चौकशी व्हावी. मग ते आंदोलन प्रत्याआंदोलन जे तुम्ही म्हटले हे त्यांच्यासाठी चालू झाले. आज सगळे बांधव डोळे बंद करून एकमेकांना म्हणजे त्या नेत्याला पाठिंबा देतात किंवा काय, अरे पण तो नेता कसा आहे, त्याचा अभ्यास किती आहे किंवा त्या बाकीच्या गोष्टी किती, याचा अभ्यास आपण केला पाहिजे. मग जर धनगर आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला हातच लागत नाहीये तर मग ते विरोधात उतरले कोण? मग त्यांच्या नेत्यांना विरोध केला तर नेत्यांनी समाजावरती ढकललं. आजही जरांगे भाऊंनी कधीही धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना डायरेक्ट समाजावरून कधी बोललेलं नाही, तरी जरांगे भाऊ जातीवादी, तरी मराठा समाज जातीवादी. आज संतोष देशमुख बांधवांची जी हत्या झाली, बरोबर, ते सरपंच होते, त्यांचं आजही त्यांच्या मिसेस त्या सरपंच, विद्यमान सरपंच. एक सरपंच एका जातीचा असतो का? अख्ख्या गावाचं मध्ये वंजारी बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, आपले आंबेडकरवादी बांधव आहेत, सगळ्यांचाच तो सरपंच असतो, गावाचाच विकास करतो ना. मग कसं काय त्याला मराठे लेवल लावलं? तुम्ही जातीवादी म्हणतात की तुम्ही मराठे हे करताय आणि ते करताय. आणि तो ज्या आपल्या एस सी बांधवाला मारहाण झाले त्याचा न्याय मागायला गेला होता आणि त्याचीच हत्या झाली. मग तो जातीवादी आहे का? मग मराठा समाज जातीवादी? कुठेतरी हे कमी करायला पाहिजे सरकारने. प्रॉपर कायदेशीर माहिती आणि मीडियावाल्यांनी पण ह्या ज्या कायदेशीर बाबी आहेत ह्या जनतेसमोर, मराठा समाजासमोर आत्ताही सांगतो, जर मराठा समाजाला एस सी बी सीचं खरं रूप कळलं तर आज इथं एवढे बांधव आलेत ना, आणि जे कोटीमध्ये बांधव आधी झाले त्याच्यात डबल समाज उतरत, एवढं पण मी तुम्हाला सांगतो. जरांगे भावना उपोषण करायची गरज सुद्धा पडणार नाही जर एस सी बी सीचं खरं रूप पूर्ण समाजासमोर आलं तर कायदेशीर.
आता जसं तुम्ही बांधव किंवा जरांगे पाटील म्हणतात की कोटी.
हम्म.